Hello guys, welcome back to my channel. तर हा जो पसारा बघत आहे ना तुम्ही मागे, तो माझ्याचमुळे झाला आहे, कारण की खूप दिवसापासून माझ्या डोक्यावर भूत चढलं आहे की मला ॲस्थेटिक रूम बनवायची आहे. म्हणून मी विचार केला, ॲस्थेटिक रूम तर बनवायची, तर सगळ्यात आधी सुरुवात करायची वॉलपेपरपासून. मग मी मीशोवरून मस्तपैकी व्हाईट कलरचे ॲस्थेटिक वॉलपेपर बोलवले आणि हे सगळे वॉलपेपर मी इतके जुगाड लावून लावून चिपकवले आहे, कारण की सगळ्या ज्या भिंती आहे ना माझ्या घरच्या, त्या हेकड्या तिकडे आहे. आता भिंती कशामुळे तिरप्या आहे, आता मी सांगते. जे आमचं घर बांधलं आहे ना ज्या माणसानी, तो आहे जरासा तिरपा, म्हणून आमच्या सगळ्यांच्याच घरच्या भिंती तिरप्या आहे. तो तिरपा तर भिंती तिरप्या असं झालं आहे ते. पण तरीसुद्धा मी कितीतरी जुगाड करू करू नाही का सगळं वॉलपेपर चिपकवला, पण जरासा वॉलपेपर चिपकवायचा आहे तर आता मी चिपकवत आहे. वॉलपेपर चिपकवणं तर एकटीचं काम नाही आहे, मला माझा भाऊ आहे हेल्प करायला, बट तो नाही का आजकाल पतंग उडवण्यातच बिझी खूप राहतो, म्हणून नाही का मी एकटीच चिपकवत आहे. इतकं डोकं खराब होते ना की नाही का, त्यामुळे माझे 2 वॉलपेपर वाया गेले. त्यानंतर मम्मी आली वर बघायला की वॉलपेपरचं काम कुठपर्यंत आलं आहे म्हणून. पण मी किती घाणेरडी दिसते मित्रांनो, 3 दिवस झाले मी आंघोळ सुद्धा केली नाही आहे, कारण की मला खूप जास्त थंड लागते, मला सर्दी होऊन जाईन.
Gore sve će gore. Moje more.
आणि त्यानंतर नाही का आमच्या इकडे आले बंदर मामा, मस्तपैकी सर्कस दाखवत होते आणि माझी आई आणि मी आम्ही दोघीजणी मस्तपैकी बघत होतो. आमची ही बंदराची सर्कस तर बघून झाली, बट माझ्या डोक्यावर ह्या रूममधल्या पसऱ्याचं टेन्शन होतं. आणि बघा मी उरलेला वॉलपेपर नाही का दरवाजाच्या फ्रेमला पण लावला होता. वॉलपेपर तर खूप जास्त छान लागला, भिंती पण खूप जास्त मस्त दिसते, बट या कचऱ्याचं काय करू, जाऊ दे बा, आता आराम करते, कचऱ्याचं मग बघते. त्यानंतर मी गेली मस्तपैकी खाली, जरासं केला आराम आणि मग केली आंघोळ. आणि क्षितिजलाच म्हणजेच माझ्या भावाला घेऊन आली वर, कारण की त्याला पण वॉलपेपर दाखवायचं होतं कसं लावलं म्हणून मी. क्षितिजला तर वॉलपेपर खूप जास्त आवडलं, बट माझं मेन मकसद होतं त्याला वर घेऊन यायचं की मला त्याला कचरा उचलायला लावायचा होता. मग आम्ही दोघंही बहीण भाऊ लागलो कचरा उचलायला. हे जे तुम्ही चौकोनी वॉलपेपरचे तुकडे बघत आहे ना, ते पूर्ण रूममध्ये पसरले होते. आणि जो हा सिल्वर कलरचा कागद बघत आहे ना, तो तर सगळ्या रूममध्ये पसरला होता. सर्वात आधी नाही का जो उरलेला वॉलपेपर आहे ना तो आम्ही जमा केला आणि एका साईडला ठेवून दिला. त्यानंतर जे चौकोनी तुकडे आहे ना ते आम्ही एका थैलीत जमा करून टाकले. आणि जो सिल्वरवाला कागद आहे ना तो मी नाही का ज्या मेशोच्या पन्नीत वॉलपेपर आले होते ना त्यामध्येच मी तो कागद जमा करून टाकला. आता अर्धी तरी रूम क्लीन झाली आहे, पण पूर्ण रूम क्लीन व्हायची आहे. आता पूर्ण रूम क्लीन करायचा दिवस कधी येणार तो नाही माहीत मला.